नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश जयंतीच्या पूजेबद्दल माहिती घेणार आहोत. तर ही गणेश जयंती ही वरद चतुर्थी किंवा माघी गणेश चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाते. तसेच तिला तिलकुंद चतुर्थी देखील असे म्हटले जाते. तर ही चतुर्थी कधी आहे, म्हणजे बारा तारखेला आहे की तेरा तारखेला आहे, तर याबाबतीत लोकांचा संभ्रम आहे. तर कसं आहे की बारा तारखेला म्हणजे बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ही चतुर्थीची तिथी आहे. ती संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस वाजेपासून चालू होते. ती दुसऱ्या दिवशी म्हणजे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मंगळवारी दुपारी दोन वाजून एक्केचाळीसपर्यंत आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार गणेश जयंती ही तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला साजरी करण्यात येईल. आणि या गणेश पूजेचा शुभमुहूर्त आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी अकरा चाळीसपासून ते दुपारी एक वा एक अठ्ठावन्न वाजेपर्यंत गणेश जयंती दोन हजार चोवीसचा शुभयोग आहे. तर या गणेश जयंतीची पूजा कशी करावी ती जाणून घेऊया. तर तुम्हाला उद्या लवकर सकाळी उठून तुम्हाला घर पूर्ण स्वच्छ करून स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि प्रथम देवघर स्वच्छ करायचे आहे. तुम्हाला लाकडी पाट किंवा चौरंगावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड पसरून त्यावर गणेशाचा फोटो किंवा मूर्ती, शक्यतो मूर्तीच घ्या, मूर्ती घेऊन तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. तर नेहमीप्रमाणे साधी पूजा न करता तुम्हाला त्याची पंचामृताने पूजा करायची आहे. तर पंचामृत म्हणजे काय, दही, दूध, तूप, साखर आणि मध यांचं मिश्रण. तर ह्याचं सगळं मिश्रण आहे ते तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणत म्हणत गणपतीच्या मूर्तीवर तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर गणपतीला स्वच्छ धुवून तुम्हाला पाण्याने स्नान घालून त्याला व वस्त्र, हार, फुले, दुर्वा, फुलांच्या माळा, सिंदूर, हळद, ओले अक्षत इत्यादी गणेशाला अर्पण करायचे आहेत. आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला एकवीस दुर्वा वाहायला विसरायचे नाही आहे. उद्या आठवणीने तुम्हाला एकवीस दुर्वांची जोडी गणेशाला अर्पण करायची आहे. तसेच गूळ असतो त्याचे किसून तुम्हाला त्याचे एकवीस गुळे बनवून गणपतीला अर्पण करायचे आहेत. आणि तुम्ही सफेद किंवा काळे या दोघांपैकी थोडेसे तीळ तुम्हाला गणेशाला अर्पण करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तिलकुंद चतुर्दशीची तुम्हाला कथा वाचायची आहे किंवा एखादी गणेशाची म्हणजे गणपतीच्या रिलेटेड कोणती एखादी कथा असेल ती तुम्ही वाचू शकता. आणि या दिवशी तुम्हाला ओम ग गणपते नमः असा गणपतीचा मंत्र याचा तुम्हाला एकशे आठ माळ करायची आहे किंवा गणेश चालिसा, गणेश स्तोत्र, गणेश चतुर्थी व्रतकथा यांचा पाठ तुम्ही करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे.
आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपतीला जास्वंदीचे फूल व्हायला तुम्हाला विसरायचं नाही आहे. जर जास्वंदीचे फूल नसेल तर दुसरं कोणतेही लाल फूल किंवा झेंडूचे फूल तुम्ही गणपतीला वाहू शकता. फक्त काळजी इतकीच घ्यायची आहे की तुम्हाला सफेद पुष्प नाही व्हायचे आहे आणि जी कोणतेही फूल तुम्ही वाहाल ते फक्त कुजलेलं असलं नाही पाहिजे. आता या दिवशी अनेक जण गणपतीची स्थापना करतात, म्हणजे दीड दिवसाच्या गणपतीची स्थापना काही जण करतात, तर काही जण घरीच मातीची मूर्ती बनवून त्याची दीड दिवसानंतर कुंडीमध्ये त्याचं विसर्जन करतात. तर काही ठिकाणी लोकं हळदी हळदीपासून त्या गणपतीची मूर्ती तयार करतात आणि त्याचं देखील विसर्जन करतात. जर तुमच्या इथे अशा पद्धतीने गणपती जर आणत नसेल किंवा मातीची मूर्ती किंवा हळदीची मूर्ती जर बनवत नसेल तर तुम्ही आसपासच्या गणेश मंदिरात जाऊन तुम्ही त्याचे दर्शन देखील घेऊ शकता आणि जर जमलेच तर मोदकांचा नैवेद्य देखील दाखवू शकता. काही जण या दिवशी व्रत करतात, म्हणजेच उपवास ठेवतात. तर या दिवशी तुम्हाला म्हणजे जड पदार्थ खायचे नाहीत, जमलेच तर फक्त फलाहार करायचा आहे. पण एखाद्याला जर सहन होत नसेल तर त्यांनी व्रत नाही केले तरी चालेल. पण त्या दिवशी तुम्हाला दिवसभर जमेल तितकी गणपतीची सेवा करायची आहे किंवा गणपतीच्या मंत्राचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. आणि या दिवशी जर एखाद्याची मनोकामना पूर्ण करायची असेल तर तुम्ही अथर्वशीर्षाची एकवीस आवर्तनं करू शकता. त्यामुळे तुम्हाला मनोवांछित जी इच्छा असेल ती पूर्ण होते. आणि याच दिवशी तुम्हाला वरदस्तोत्र देखील म्हणायचे आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी पूर्वी केलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि हे वरदस्तोत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचं आहे. ज्यांना एकाच दिवशी एकवीस वेळा वाचणं शक्य नाही त्यांनी गणेश चतुर्थीच्या दिवसापासून प्रत्येक दिवशी एक असे एकवीस दिवस तुम्ही वरदस्तोत्र म्हटले तरी चालेल. ते तरी देखील तुमची जी काय प्रगतीतले अडथळे असतील किंवा अभ्यासामध्ये अडथळे येत असतील किंवा एखाद्याशी ल अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा एखाद्या कामामध्ये अडथळे असतील ते देखील दूर होतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.